मराठा समाजासाठी लाभलेलं निस्वार्थ नेतृत्व मनोज दादा जरांगे पाटील या व्यक्तीनं समाजाचं दुःख खूप जवळून बघितलंय. अहो, आरक्षण नसल्यामुळे गोरगरिबांच्या लेकरांच्या डोळ्यातून अश्रूंमधून त्यांचं स्वप्न वाहून जाताना त्यांनी जवळून बघितलंय आणि म्हणूनच रात्रंदिवस एक करून कुठलीही लालसा मनात न ठेवता आपल्या गोरगरिबांच्या भविष्यासाठी ते लढतायत. स्वतःची कसलीही पर्वा न करता नव्या ऊर्जेने ते लढतायत. अहो, समाजासाठी स्वतःला झोकून देणारे दादा आपलं कुटुंब, घर, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतायत. अहो, आपल्या आईला सुद्धा कित्येक दिवस भेटत नाही. अहो, लेकरू 5 मिनिटं जरी घरी यायला उशीर झाला तरी आईच्या काळजाचा ठोका चुकतो. पण तरीही ही माऊली गोरगरिबांच्या भविष्यासाठी आपल्या लेकराच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. अहो, मनोज दादा जरांगे पाटील आज एवढा सगळा त्याग करू शकले कारण त्यांची आई, त्यांचं घर, त्यांचं कुटुंब त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. म्हणून एवढंच म्हणेल की जरांगे पाटील कुटुंबाचा त्याग मराठा समाज कधीच विसरू शकत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे.
सोबतीला दारात अवतरला देव माणूस अवतरला, देव माणूस अवतरला, देव.